नमस्कार, मी तुमचा लाडका DR. Storyteller आज घेऊन आलो आहे एक नवा विषय, Location Hunting. लोकेशन हंटिंगची गरज का लागते? तर लोकेशन स्काउटिंगमुळे स्क्रिप्टशी जुळणारी वास्तविक लोकेशन्स आपल्याला त्यामुळे सापडतात. आपण आपल्या सिनेमामध्ये जे काही लिहिलं आहे आणि ते जिथे घडतं आहे ती लोकेशन्स आपण प्रत्येक वेळेस आर्ट डिपार्टमेंटकडून बनवून घेऊ शकत नाही. ते खूप खर्चिक काम असतं. त्यामुळे आपण लिहिलेल्या सीनशी साधर्म्य साधणारं लोकेशन शोधणं हेच त्याच्यात जास्त सोयीस्कर पडतं. तर आता आपण पाहूया की लोकेशन पाहताना डायरेक्टर आणि प्रोड्युसर यांनी कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. आधी पाहूया क्रिएटिव्ह दृष्टिकोनातून. लोकेशन पाहताना स्क्रिप्टच्या आणि सीनच्या वातावरणाशी लोकेशन जुळतंय का ते बघा. लोकेशनमध्ये दृश्यात्मक वैविध्य आहे का ते बघा. त्या लोकेशनवर नॅचरल लाईटिंग किती आहे आणि तो कुठून येतोय आणि तो किती वेळ टिकतोय ते देखील पहा. Composition, background elements visually disturb करतायत का ते बघा. म्हणजे त्या लोकेशनवर असलेल्या इतर गोष्टी त्यांचा त्यांची काही अडचण होणार आहे का ते बघा. सीनमध्ये कलाकार त्या स्पॉटवर नैसर्गिक दिसतील का हा प्रश्न स्वतःला विचारा. वातावरण शहरी, ग्रामीण, स्पिरिच्युअल, रॉ जसं तुम्हाला हवं आहे त्याचा फील तिथे मिळतोय का ते देखील चेक करा. दारे, खिडक्या, भिंती, दरवाजे आपल्या सीनसाठी योग्य आहेत का ते चेक करा. ओपन स्पेस आणि क्राऊड मुवमेंटसाठी तिथे जागा आहे का, कारण जेव्हा ॲक्ट सुरू असतो कलाकारांचा त्या दरम्यान सेटवर बरीच माणसं असतात, त्यांना तिथे मूव्ह होण्यासाठी, इकडे तिकडे जाण्यासाठी केबल्स, वायर्स, लाईट हलवण्यासाठी बरीच जागा लागते. सो खूपच कंजेस्टेड जागा असेल तर ते तिथे शक्य होत नाही. कॅमेरा मुवमेंटसाठी इनफ डेप्थ आहे का? पुन्हा तेच, जेव्हा आपण एखादा सीन शूट करत असतो त्याचं ब्लॉकिंग स्टेजिंग झाल्यावर कॅमेरा बऱ्याचदा डॉली होतो किंवा तो वेगवेगळ्या पोझिशनमध्ये हलवावा लागतो, तर त्याच्या मुवमेंटसाठी तिथे पर्याप्त जागा आहे का तेही चेक करा. लोकेशनचे रंग कलर पॅलेटशी जुळतात का? आपल्या आपल्या सिनेमाचा जो रंग आहे त्याचा एक आपण कलर टोन ठरवलेला आहे, तर त्याच्याशी कुठे ते कॉन्फ्लिक्ट होत नाही ना हे बघा. लोकेशन शांत आहे का? बॅकग्राऊंड नॉईज डिस्टर्ब करतो का? म्हणजे कधी कधी आपण एखाद्या ठिकाणी शूटला जातो आणि त्याच्या बाजूला एक मसाला बनवण्याचा कारखाना असतो, त्याची जी गिरण असते त्याचा खटाक खुटूक खटाक खुटूक आवाज येत राहतो. असं काही खूप मोठा आवाज येणारी गोष्ट आजूबाजूला आहे का? ठोकाठोक होणार आहे का तिथे? त्यामुळे मग आपला जो सिंक साऊंड आहे तो डिस्टर्ब होतो.
सनलाईट कोणत्या डायरेक्शनमधून येतो, शॅडोज कसे पडतात तेही बघा, म्हणजे तुम्हाला ब्लॉकिंग स्टेजिंग करताना ते उपयोगी पडेल. नाईट शूट करता येईल का, लाईट सेटअप कुठे लावता येईल हे सुद्धा चेक करून ठेवा. तिथे रिफ्लेक्टिव्ह सर्फेसेस म्हणजे काचा किंवा टाईल्स, आरसे अशा काही अनवॉन्टेड रिफ्लेक्शन देणाऱ्या गोष्टी आहेत का. कधी कधी काय होतं, एखाद्या ठिकाणी मोठा आरसा असतो किंवा मोठं कबर्ड असतं, त्याला आरसा असतो. आपल्या ब्लॉकिंग स्टेजिंगला आपण जेव्हा शूट करत असतो तेव्हा कॅमेरामन त्या आरशात दिसत असतो, असा देखील घोळ होऊ शकतो, त्यामुळे तेही चेक करा. ड्रोन किंवा टॉप शॉटसाठी सराउंडिंग छान आहेत का. कधी कधी आपल्याला थोडंसं उंचावरून शॉट घेण्याची जर गरज लागली तर त्या भागामध्ये ड्रोन किंवा आपण जिमी जिब असं काही लावणार असेल तर त्याचे मुवमेंट आणि ड्रोनला उडण्यासाठी तिथे पर्याप्त जागा आहे का ते देखील बघा. कारण बऱ्याचदा तिथे बऱ्याचशा वायर्स किंवा बरेचसे जा बारीक पानांची झाडं वगैरे असं काही असलं तर ह्या गोष्टी तिथे वापरणं कठीण होऊन जातं. आता आपण लॉजिस्टिक्सच्या अनुषंगाने आपण लोकेशनकडे पाहू. कलाकारांना मेकअप आणि चेंजसाठी रूम तिथे उपलब्ध आहे का ते बघा. कधी कधी एरिया खूपच रिमोट असतो आणि वास्तू तर असते, लोकेशन मिळतं, पण तिथे नेमकं त्यांच्यासाठी चेंजिंग रूम किंवा मेकअप करण्यासाठी जर पर्याप्त जागा नसेल तर अडचण येऊ शकते. तिथे खूप मोठा कास्ट अँड क्रूचा आपल्याकडे जमावडा असतो आणि त्याच्यामध्ये शौचालय आणि पाण्याची सोय तिथे आहे का हे बघणं फार गरजेचं असतं. टीमला बसण्यासाठी जागा आहे का, कारण आपल्याकडे बराच मोठा क्रू असल्यामुळे जेव्हा सीन सुरू असतो तेव्हा इतर लोक काही काम करू शकत नाही, तेव्हा त्यांना स्वस्थ तिथे बसून राहावं लागतं कोणताही आवाज न करता. सो त्यांची तिथे काही अरेंजमेंट होणार आहे का हे बघा. तिथे इलेक्ट्रिसिटी उपलब्ध आहे का तेही बघा. नसेल तर एक्सटेन्शन केबल्स वापरावी लागतील का तेही बघा. जनरेटर जनरेटरपासून त्याचं अंतर किती होईल ते बघा. आता आपण तिथे येणार म्हणजे बरीचशी माणसं, कलाकार येणार, टेक्निशियन्स येणार, व्हॅनिटी व्हॅन येऊ शकते, जनरेटर व्हॅन येऊ शकते. तर या सगळ्या गाड्या तिथे येणार, त्यांना वाहन पार्किंगसाठी जागा आहे का हे देखील बघा. सेफ्टी मेजर्स आहेत का, म्हणजे फायर, वॉटर, फॉलिंग रिस्क, म्हणजे जर तिथे आग लागलीच तर तिथे फायर एक्सटिंग्विशर किंवा आग विझवण्यासाठीची काही उपकरणं उपलब्ध आहेत का, किंवा पाणी तिथे उपलब्ध आहे का, किंवा तिथून जर आपण पडू शकलो काय तर तिथे हार्नेस वगैरे लावण्यासाठी काही जागा आहेत का. पावसाळा असेल तर शेल्टर आहे का. समजा अशा ठिकाणी तुम्ही काम करताय आणि तिथे पाऊस येण्याची शक्यता आहे तर त्या पावसात न भिजण्यासाठी एक निवारा म्हणून अशी एखादी शेड किंवा शेल्टर तुम्हाला तिथे उपलब्ध आहे का ते बघा. Wind noise, external sound disturb करतो का, हवेचा आवाज किंवा इतर इतर जे काही आवाज आहेत त्याच्यामुळे आपल्याला तिथे लोकेशनवर काही डिस्टर्बन्स येईल का ते चेक करा. पब्लिक डिस्टर्बन्स, क्राऊड कंट्रोलेबल आहे का ते बघा, कारण बऱ्याचदा शूट सुरू झालं की अचानक बघणाऱ्यांची गर्दी तिथे या यायला सुरू होते आणि त्यांच्यामुळे सीन शूट करणं थोडंसं कठीण होऊन जातं. म्हणजे एकीकडे मारामारीचा सीन सुरू असतो आणि मागे बरीच गर्दी त्यांना बघत असते आणि कॅमेऱ्यात ती गर्दी पण दिसत असते. त्यातली काही माणसं हसत असतात, काही हात दाखवत असतात आणि ते सगळं कॅमेऱ्यात शूट होतं. त्यामुळे ते तसं अडचणीचं होऊ शकतं, त्यामुळे ते चेक करा. लोकेशन नीट आहे का, क्लीन आहे का, स्वच्छ आहे का ते बघा, की तुम्हाला स्वच्छ करावं लागणार आहे तेही चेक करा. लॉकेबल आहे का, मटेरियल सेफ राहील का. म्हणजे समजा तुम्ही आज शूट केलं आणि उद्या तुम्हाला परत तिथे शूट करायचं आहे, तर समजा तिथेच सामान ठेवण्याची जर गरज पडली, मग कॅमेरा, इक्विपमेंट, लाईट्स वगैरे ठेवण्याची गरज पडली आणि जर तुम्ही हॉटेलवर राहायला जाणार असाल तर ते तिथेच आपण लॉक करून जाऊ शकतो का, म्हणजे इतकं ते सेफ आहे का ते चेक करा. आर्टिस्ट प्लस क्र्यूची कोऑर्डिनेशन सोपी होईल का, तिथे आर्टिस्ट आणि टेक्निशियन्स आणि क्र्यू यांच्यामध्ये जे कोऑर्डिनेशन आहे त्या लोकेशनवरती ते साध्य होईल का आपल्याला, तेही बघा. लोकेशन प्रेप टाईम किती लागेल, त्या जागेवरती जर तुम्हाला सीनचं प्रिपरेशन करायचं आहे तर अंदाजे किती वेळ लागेल याचा याचा पण तुम्ही अंदाज घ्या. आर्टिफिशियल लाईट बसण्यासाठी जागा आहे का, तिथेच तिथे लोकल तिथे लोकेशनवर त्यांच्या लाईट्स आहेत का. आपण आपल्यासोबत ज्या लाईट्स नेतो त्या वेगळ्या आहेत, पण तिथे स्वतःच्या त्यांच्या त्या लोकेशनवर असले त्या वास्तूतल्या काही लाईट्स आहेत का त्या बघा. साऊंड इंजिनियरसाठी आयडियल कंडिशन्स आहेत का, म्हणजे त्याला तिथून बूम माईक धरून धरून तिथे सगळं सिंग साऊंड घेण्यासाठी किंवा खूप रिव्हर्ब येतोय, खूप फीडबॅक येतोय असं लोकेशन ते आहे का, किंवा तिथे साऊंड इंजिनियरला काम करण्या इतपत जागा आणि इतर सुखसोयी आहेत का ते बघा. नाईट शूट किंवा मल्टिपल डेजसाठी राहण्याची सोय आहे का. समजा तिथे तीन दिवसाचं शूट लागलं, सात ते आठ सीन असतील तर ते काय एका दिवसात होणार नाहीत, सो तुम्हाला तिथे कदाचित राहावं लागेल, अशी जर काही वेळ पडलीच तर तिथे राहण्यासाठी काही जवळ सोय आहे का ते बघा. तुम्ही जे लोकेशन पाहिलं आहे ते तुमच्या बजेटमध्ये बसतंय का तेही बघा, कारण त्याचं रेंट असू शकतं, त्याची साफसफाई आणि त्याची परमिशन्स ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आधी उपलब्ध असल्या पाहिजेत. हेवी गिअर किंवा क्रेन वापरण्या इतकी जागा मजबूत आहे का, कारण ही जी सगळी गिअर्स असतात किंवा ज्या जिमी जीप किंवा इतर गोष्टी असतात त्या जर आपण कुठे लावायच्या म्हटलं एखाद्या प्लॅटफॉर्मवरती तर त्याचं वजन खूप, ते लोखंडी असतं आणि त्याचं वजन फार जास्त असतं, तर मग त्याच्या वजनाने एखादी गोष्ट तुटून जाईल का, एखाद्या फ्लोअरवर काही डॅमेज होईल का, याची काळजी घ्या, ते चेक करा. एखादा शॉट राहिल्यास दुसऱ्या दिवशी लोकेशन अवेलेबल असेल का. होऊ शकतं की ते लोकेशन तुम्ही फक्त एका दिवसासाठीच घेतलं असेल, पण समहाव काही रिटेक झाले, काही अडचण आली, लाईटचा प्रॉब्लेम झाला किंवा काही अडचणीमुळे समजा तुमचे तीन तीन सीन होते त्यातले दोनच सीन शूट झाले आणि एक सीन तुमचा राहिला आहे आणि हा सीन तुम्हाला आता उद्या घ्यावा लागतोय, तर ते लोकेशन तुम्हाला दुसऱ्या दिवशी सुद्धा मिळू शकेल का हेही चेक करा, कारण तुम्ही ते घेतानाच एका दिवसासाठी घेतलंय आणि तुम्ही रविवारी तिथे आलेलात आणि सोमवारी तिकडे समजा त्या लोकेशनवर दुसरं काही काम चालू असणार असेल तर ते तुम्हाला सोमवारी ती जागा उपलब्ध करून देणार नाहीत, तर ते सुद्धा चेक करा. आता लोकेशनवरील आपण टेक्निकल तांत्रिक बाबी पाहू. तुमच्यापासून म्हणजे तुम्ही जे तुम्ही सगळे कास्ट अँड क्रूपासून शूटसाठीचं लोकेशन याचं अंतर किती आहे तेही सुद्धा चेक करून बघा, कारण तुम्हाला सगळ्यांना तिथे वेळेत पोहोचायचं आहे.
टेस्ट फोटोज आणि व्हिडिओज घ्या. तुम्ही जेव्हा लोकेशन बघायला जाल तेव्हा तिथला टेस्ट फोटोज आणि व्हिडिओज घेऊन ठेवा. म्हणजे काय होईल की तुम्हाला सकाळचे, दुपारचे आणि इव्हनिंगचा लाईट तिथे कसा आहे याचा थोडा अंदाज येईल. म्हणजे तुमच्या गॅफरसोबत बसून तुम्ही तिथे ब्लॉकिंग स्टेजिंगवर थ्री वे लाईट करता करताना काय काळजी घ्यावी लागेल याचा तुम्हाला अंदाज येईल. ॲम्बियंट साऊंड रेकॉर्ड करा ऑडिओ टेस्टसाठी, कारण तुम्ही जेव्हा तिथे ॲम्बियंट साऊंड रेकॉर्ड कराल तेव्हा सिंग साऊंडमध्ये तुम्हाला कळेल की तिथे काही रिवर्ब आहे का, फीडबॅक आहे का, किंवा आजूबाजूला काय आवाज आहेत, कारण तुम्हाला डबिंग आणि फोले करताना त्याची गरज लागेल. साऊंड भिंतीवरून बाउन्स होतो का बघा. मोकळं आणि बंद असताना दोन वेळेस चेक करा. म्हणजे दरवाजे खिडक्या ओपन असताना कसा आवाज येतोय आणि दरवाजे खिडक्या सगळं बंद असताना तिथे कसा आवाज येतोय तेही चेक करा. तिथे काही डस्ट पोल्युशन आहे का तर तेही चेक करा, आणि असेल तर त्याचा आपल्या शूटवर काही परिणाम होणार आहे का तेही चेक करा. Noise level, traffic, school, temple sound disturbing आहेत का हे देखील चेक करा. म्हणजे तुमचं जे लोकेशन आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरात काय काय आहे ते सुद्धा चेक करून ठेवा. डेप्थ ऑफ फील्डचा विचार करा. लॉंग शॉट शक्य आहेत का हे तुम्हाला त्यातून तपासता येतील. लोकेशनवर गेल्यावर तिथे कोणत्या लेन्स वापराव्या लागतील याचा सुद्धा अंदाज काढा. लाइटिंग सेटअप कसा होईल याचा एक पेपर स्केच तयार करा, म्हणजे ऑन लोकेशन तुम्हाला काम करणं लाईटसाठी सोपं जाईल. प्लग पॉईंट्स किती आहेत व कुठे आहेत ते देखील तपासून ठेवा. म्हणजे कुठून कुठून तुम्ही इलेक्ट्रिक सप्लाय घेऊ शकता, कुठे कुठे तुम्हाला फाय अँपियर, फिफ्टीन अँपियर वगैरे असे कनेक्शन्स आहेत, मोठे मोठे प्लग असतात ते कुठे लावू शकतो आपण, इथपर्यंत सगळ्या गोष्टी तपासून ठेवा. इमर्जन्सी एक्झिट आणि मेडिकल सेफ्टी आहे काय त्याचीसुद्धा काळजी घ्या, कारण कधी कधी असं होऊ नये पण एखादा प्रोजेक्ट चालू असताना, एखादं सीनचं शूटिंग चालू असताना तिथे अप्रिय घटना घडतात, एखादा अपघात होऊ शकतो. त्या ॲक्सिडेंटमुळे काही जर गडबड झालीच तर अचानक सगळ्यांची धावपळ सुरू होते, तर सगळ्यांना तिथून बाहेर पडण्यासाठी इमर्जन्सी एक्झिट आहे का, मेडिकल सेफ्टी काय असणार आहे याचीसुद्धा काळजी घ्या. तिथे मोबाईल नेटवर्क कव्हरेज आहे का हे देखील तपासून बघा, कारण चालू सेटवर अनेक जण एकमेकांशी कॉन्टॅक्ट करत असतात, पण प्रत्येकाकडे वॉकी टॉकी असेलच असं नाही आहे. तर प्रत्येकाला तुम्हाला फोन करून जर विचारायचं असेल आणि काही माहिती घ्यायची असेल, नेमकं जर तुमचं शूटिंग बेसमेंटमध्ये चालू असेल तर तुमचं मोबाईल नेटवर्क तिथे येणार नाही आणि तुमचं कम्युनिकेशन ड्रॉप होईल, तर त्याची त्याचीसुद्धा काळजी घ्या. टेक्निकल क्रूला मूव्ह करता येईल का, म्हणजे ग्रीप, फोकस पुलर आणि इतर लोकं जी गॅ गॅफरची लोकं आहेत किंवा इतर माणसं आहेत त्यांना सीन चालू असताना त्या भागामध्ये इकडून तिकडे, तिकडून इकडे हलता येईल का, शूटिंगसाठी ज्या हालचाली लागतात त्यासाठी. बॅटरी बॅकअप चार्जसाठी जागा आणि वेळ, मी तेवढा वेळ तुम्हाला मिळतोय का तिकडे बॅटरी बॅकअप चार्ज होण्यासाठी, हे देखील चेक करा. वायफाय किंवा हॉटस्पॉटसाठी सिग्नल मिळतो का ते देखील चेक करा. कंपास वापरून सनपाथ पहा. सनपाथ म्हणजे पूर्व आणि पश्चिम या दिशेने तुम्ही कंपास जर घेतला तर तुम्हाला पूर्व आणि पश्चिम दिशा मिळते, त्यामुळे सकाळी आणि दुपारी लाईट कुठून येणार, कुठल्या दिशेने येणार याचा तुम्हाला अंदाज येतो.
आता पुढचं आहे कायदेशीर बाबी आणि परवानग्या. एखादं लोकेशन तुम्ही जेव्हा पाहता तेव्हा त्या लोकेशनच्या मालकाची परवानगी लेखी स्वरूपात घेणं म्हणजे रिटर्न ॲग्रीमेंट करून घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं, म्हणजे तुम्हाला तिथे कोणी अडवू शकत नाही. दुसरं आहे तिथील स्थानिक जर गाव असेल तर ग्रामपंचायतीकडून एन ओ सी घ्यावी लागते, स्थानिक पोलीस डिपार्टमेंटकडून देखील तुम्हाला त्याची एन ओ सी घ्यावी लागते, परमिशन घ्यावी लागते. कोणती गोष्ट शूट करता येणार नाही हे आधी समजून घ्या. काही काही ठिकाणी काही गोष्टी शूट करण्यास मनाई असते, परवानगी नसते, तर काय काय प्रोहिबिटेड आहे, काय काय निषिद्ध आहे ते सुद्धा त्यांना विचारून घ्या. तिथे फोटो आणि व्हिडिओची परवानगी स्पष्ट घ्या. जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी असं लागलंच की नाही आम्हाला इथे लागणारच आहे शूट करायला, तर त्याची लेखी परवानगी घ्या. मंदिर किंवा एखादा संवेदनशील भाग असल्यास तिथले नियमसुद्धा समजून घ्या, जेणेकरून शूटिंग करताना कुणाचा आपल्याला त्रास होणार नाही, कुणी त्याच्यावर काही आक्षेप घेणार नाही. त्या मालकाचे सिग्नेचर म्हणजे सह्या आणि I D proof collect करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा कुठे त्या गोष्टी कायदेशीर बाबीसाठी लीगल परमिशनसाठी सबमिट कराव्या लागतील तेव्हा त्याची पूर्तता करण्यासाठी हे कागदपत्र तुम्हाला लागतील. रेंटल चार्जेस प्री ॲग्रीड करा, पर आवर की पर डे हे विचारून घ्या. म्हणजे ती गोष्ट तुम्ही तासावर घेताय की दिवसावर घेताय हे देखील त्यांना विचारून तुमचं रेंटचं काय असेल ते फिक्स करून घ्या. क्लीन रिस क्लीनअप रिस्पॉन्सिबिलिटी आधीच क्लिअर करा, म्हणजे ती सुरुवातीला शूटला मिळण्याच्या आधीचं शूट जे जी काही साफसफाई आहे ती कोण करणार, आणि शूटिंग झाल्यानंतर तिथे बराचसा कचरा होतोच, बरीचशी वस्तू तिथे प्लास्टिक वगैरे असं बरंच काय काय पडलेलं असतं आणि बरंच काय काही तिथे कचरा होऊ शकतो, तर तो कचरा शूटिंग झाल्यावर कोण साफ करणार आहे, ती जबाबदारी आपली असणार आहे की मालक स्वतः आपण गेल्यानंतर ती साफ करणार आहे, ते देखील क्लिअर करून घ्या. तिथे शूट करण्यासाठी रेंट तर ते घेणारच आहेत, पण सिक्युरिटी डिपॉझिटसुद्धा लागतोय का ते सुद्धा आधी विचारून घ्या. इन्शुरन्स लागेल का, काही गोष्टी तुटल्यास जबाबदारी कोणाची राहील, असे हे सगळे प्रश्न आहेत. या प्रश्नांची जर उत्तरं तुम्हाला त्या लोकेशनवर जाऊन मिळाली तर तुमचं लोकेशन हंटिंग आणि Recce अतिशय उत्तम होतं. काही प्रॉब्लेम तुम्हाला शूट करताना येणार नाहीत याची गॅरंटी तुम्हाला मिळते. शूट लोकेशन म्हणजे फक्त एक जागा नसते, तर योग्य लोकेशनमुळे कथा अधिक अस्सल आणि वास्तव वाटते. योग्य लोकेशनमुळे सीनचा मूड, दृश्य सौंदर्य आणि विश्वसनीयता तयार होते. योग्य ठिकाणी शूट केल्यास बजेट कमी असूनही फिल्म व्हिज्युअली पॉवरफुल होऊ शकते. म्हणून आपल्या फिल्मचं लोकेशन जेव्हा तुम्ही फिक्स करणार असाल तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमचा सिनेमा बघा किती सुंदर होतो. तर आज मी तुम्हाला लोकेशनबद्दल सांगितलं आहे, तर तुमच्या डॉक्टर स्टोरी टेलरला आता रजा द्या. येऊ पुन्हा नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.